तर राम राम मंडळी, Marathi omii vlog मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे. राजधानी सातारामध्ये आल्यानंतर आता आपण आलोय विसावा नाक्यावर. तिथे आल्यानंतर आज आपण जाणार आहे सातारची राजवाडा फेमस लस्सी प्यायला. त्यांच्या इथं आता आपण आतमध्ये जाऊन त्यांच्या इथली जी भेटणारी जी डिलिशियस lassi आहे ना ती ट्राय करणार आहे. मग आता कशाची वाट बघताय? लवकरात लवकर आपल्या पेजला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या video ला लाईक करा आणि हा आजचा video कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. जसं आपण त्यांच्या शॉपच्या आतमध्ये आलो ना तसं सगळ्यात आधी म्हणलं तुम्हाला त्यांच्या इथलं जे अँबियन्स आहे ना ते दाखवून घेतो. तर चला आपण त्यांच्या इथलं जे अँबियन्स आहे ना ते कसं आहे ते बघून घेऊया. अँबियन्स तर बघून झालं, अँबियन्स तर एक नंबर वाटलं मला. आता सगळ्यात आधी म्हणलं त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघावं आणि आपले जे ऑर्डर आहे ना ती त्यांना द्यावी. चला चला आपण सगळ्यात आधी त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघूया आणि त्यांना मस्त अशी दोन कोणत्या तरी फूडची ऑर्डर देऊन टाकूया. त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते तर मी वाचलं. मेन्यू कार्ड वाचून झालं की लगेच आपण आहे ना मस्त असं त्यांच्या इथलं स्पेशल ड्रायफ्रूट फालुदा, त्याचबरोबर त्यांच्या इथली जी स्पेशल lassi आहे ना ती ऑर्डर केली. आता ते आपल्या समोर लागली ना की त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सगळी सांगतो. चला तर वेळ न घालवता आपण आता आपल्या जाऊन टेबलला बसूया. तिथं आपले स्पेशल ड्रायफ्रूट फालुदा आणि स्पेशल lassi लागेल, मग त्याची टेस्ट कशी आहे ती बघूया. सर दादा काय नाही, मित्राकडून तुमचं राजवाडा स्पेशल जी lassi आहे ना त्याबद्दल खूप ऐकलं होतं, म्हणून म्हणलं तुमच्या इथं जावं, तुमच्या ते शॉप आहे ना त्याला व्हिजिट करावी आणि तुमची जी lassi आहे ना ती ट्राय करावी.
नमस्ते.
खरं सांगायचं गेलं तर मला एक प्रश्न पडतो की तुमचं जे राजवाडा स्पेशल lassi हे नाव आहे ते नक्की तुम्ही असं का नाव ठेवलंय?
lassi आहे ते आमच्या राजवाड्यावर शॉप होतं एक राजवाड्यावर फेमस lassi म्हणून, ते आता 501 पाटीवर आलेलं आहे आणि ही दुसरी शाखा आहे आमची त्याचीच.
हा का?
राजवाडा फेमस लस्सी, शाखा नंबर 2, विसावा नाका, पुष्कर हॉलच्या समोर.
हा, त्यामुळे तुम्ही असं नाव ठेवलंय काय?
त्यामुळे आम्ही असं नाव ठेवलं फेमस लस्सी, सातारची राजवाडा फेमस लस्सी, कारण की आमचं एक शॉप राजवाड्यावरती होतं पहिलं.
ओके. हो का दादा, असं आहे काय? आणि जर बघायला गेलं तर तुमच्या इथे जे स्पेशल lassi म्हणताय तुम्ही, त्यामध्ये अशी कोणती lassi आहे की एकदम स्पेशल आहे किंवा असं कोणतं फूड आहे काय की तुम्ही ते मला सजेस्ट कराल की तुम्ही हेच ऑर्डर करा म्हणून?
हा आहे ना, special dry fruit lassi, special dry fruit falooda, hot coffee आणि कोल्ड कॉफी आमचे स्पेशल आहे.
हो का दादा, ठीक आहे. मग आता तुम्ही एवढं सांगताय तर आता तुमच्या इथली मग स्पेशल ड्रायफ्रूट lassi आणि स्पेशल ड्रायफ्रूट फालुदा आहे ना, तो मी ऑर्डर करतो आणि तो टेस्टला कसा आहे तो पण तुम्हाला नक्की सांगतो. तर मंडळी, अशा प्रकारे आता त्यांची जी स्पेशल ड्रायफ्रूट lassi आहे ना ते आपल्या समोर लागल्या, त्याचबरोबर स्पेशल ड्रायफ्रूट फालुदा हे पण आपल्या समोर लागले. आता आपण ते आहे ना टेस्ट करून बघूया आणि त्याची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आपण त्यांची जी स्पेशल lassi आहे ना ती ट्राय करूया. मस्त असं सगळं वरनं बघायला गेलं ना तर सगळं त्याला ड्रायफ्रूट आहे आणि आता ती lassi आपण ट्राय करूया. लाजवाब lassi आहे, म्हणजे खरं सांगायला गेलं ना अशी lassi मी ह्याच्या आधी कुठे ट्राय केली नाही. म्हणजे ड्रायफ्रूट आहे ना, त्याचबरोबर लस्सीची जी टेस्ट आहे ना खरंच एक नंबर आहे. आणि तुम्ही अशी जर lassi ट्राय करायची असली ना एकदा इथे यावं लागतंय, खरंच सांगतोय, म्हणजे मनापासून, प्रमोशनचा वगैरे video म्हणून नाही. बऱ्यापैकी त्यांच्या लस्सीमध्ये जे ड्रायफ्रूट आहे त्यामुळे ज्या लस्सीची जी टेस्ट आहे ना एकदम क्वालिटी होऊन जाते. आता आपण तो बाजूला तो फालुदा आहे ना तो पण ट्राय करूया. तर मंडळी, जसं आता तुम्ही बघितलं ना, जसं आपल्या त्या लस्सीला पण ड्रायफ्रूट न भरलेली lassi होती, त्याचबरोबर आता आपण स्पेशल ड्रायफ्रूट फालुदा मागवलाय, त्याला पण एकदम म्हणजे ड्रायफ्रूट सगळं भरपूर भरपूर आहे ड्रायफ्रूट, बऱ्यापैकी त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वगैरे सगळं आहे. आता आपण ते पण टेस्ट करून बघूया त्याची टेस्ट कशी आहे. वर असं मस्त असं आईस्क्रीम आहे, त्याच्यावरच ड्रायफ्रूट न भरलेला आपला फालुदा.
खरं सांगू म्हणजे मी ह्याच्या आधी जिथं फालुदा ट्राय केलाय, lassi ट्राय केल्या, असा फालुदा ना अशी lassi मला कुठेच भेटली नाही. आणि जी इथे यांच्या इथे येऊन जी मी lassi आणि फालुदा ट्राय केला ना, खरंच एक नंबर आहे. म्हणजे त्यामध्ये असणारं ड्रायफ्रूट बरोबर ती जे आपला जो फालुदा आहे ना, खरंच एक नंबर आहे. आणि असाच फालुदा आणि अशीच lassi तुम्हाला ट्राय करायची असली ना, तुम्हाला पण एकदा यावं लागतंय. आपल्या विसावा नाक्यावर आला की राजवाडा स्पेशल lassi आणि त्यांचं कॉफी वगैरे आहे, तिथे येऊन तुम्ही एकदा त्यांना व्हिजिट करा. त्यांच्या इथले जे lassi आहे, त्याचबरोबर त्यांच्या इथलं अनेक food त्यांच्या इथे तुम्हाला अवेलेबल होते, ते एकदा ट्राय करा. आणि यांच्या इथे आल्यानंतर तुम्हाला त्यांच्या इथलं जे food कसं आहे, ते कसं वाटलं ते मला माझ्या याच video च्या कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.